ओम शांती. अठरा एप्रिल दोन हजार चोवीस. ईश्वरीय महावाक्य. आजची मुरलीचा सार आहे. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, बाबा आहेत दाता. तुम्हा मुलांना बाबांकडे हे काहीही मागण्याची आवश्यकता नाही. एक म्हण आहे, मागण्यापेक्षा मेलेले बरे. प्रश्न आहे, कोणती स्मृती सदैव राहिली तर कोणत्याही गोष्टीची चिंता किंवा चिंतन राहणार नाही? उत्तर आहे, जो भूतकाळ होऊन गेला, चांगला किंवा वाईट, ड्रामामध्ये होता, संपूर्ण चक्र पूर्ण होऊन आता पुन्हा रिपीट होणार. जसा जो पुरुषार्थ करतात तसे पद प्राप्त करतात. या गोष्टींची स्मृती राहिली तर कोणत्याही गोष्टीची चिंता अथवा चिंतन राहणार नाही. बाबांचे डायरेक्शन आहे, मुलांनो, होऊन गेलेल्या गोष्टीचा विचार करू नका. उलटी सुलटी कोणतीही गोष्ट ऐकू नका आणि ऐकू सुद्धा नका. जी गोष्ट होऊन गेली त्याचा ना विचार करायचा आहे आणि ना रिपीट करायची आहे. धारणेसाठी मुख्य सार आहे. पहिली पॉईंट आहे, आपण दुःखहर्ता सुखकर्ता बाबांची मुले आहोत, त्यामुळे कोणालाही दुःख द्यायचे नाही. एम ऑब्जेक्टला समोर ठेवून दैवी गुण धारण करायचे आहेत. आप समान बनवण्याची सेवा करायची आहे. दुसरी पॉईंट आहे, ड्रामाच्या प्रत्येक पार्टला जाणत असून देखील कोणत्याही होऊन गेलेल्या गोष्टींचे चिंतन करायचे नाही. मनसा वाचा कर्मणा कोणतेही वाईट कृत्य होणार नाही याकडे लक्ष देऊन आपल्याला डबल अहिंसक बनायचे आहे. आजचे वरदान आहे, एका बाबांनाच कॅम्पेनियन बनविणारे किंवा त्यांच्याच कंपनीमध्ये राहणारे संपूर्ण पवित्र आत्मा भव. स्पष्टीकरण आहे, संपूर्ण पवित्र आत्मा ती आहे जिच्या संकल्प आणि स्वप्नामध्ये देखील ब्रह्मचर्याची धारणा असेल, जो प्रत्येक पावलावर ब्रह्मा बाबांच्या आचरणावर चालणारा असेल. पवित्रतेचा अर्थ आहे सदैव बाबांना कॅम्पेनियन बनविणे आणि बाबांच्या कंपनीमध्ये राहणे. संघटनाची कंपनी, परिवाराच्या स्नेहाची मर्यादा वेगळी गोष्ट आहे, परंतु बाबांमुळेच या संघटनेच्या स्नेहाची कंपनी आहे. बाबाच नसते तर परिवार कुठून आला असता? बाबा बीज आहेत, बीजाला कधीही विसरायचे नाही. स्लोगन आहे, कोणाच्याही प्रभावाने प्रभावित होणारे बनू नका. ज्ञानाचा प्रभाव पाडणारे बना. अच्छा. गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. अम्मा आत्मिक मुलांचाही आत्मिक पित्याला नमस्ते. ओम शांती.